नमस्कार मंडळी, मी मधाचा गाव पाडगावसून स्वरूप पिळेनकर. Swarup Vlogs मध्ये मी सगळ्यांचा सहर्ष स्वागत करतोय. ऐकलास काय? तर मी काय म्हणत होतोय, बरेच दिवस मी आमच्या शेतात येऊक नव्हते पावसामुळे आणि घराकडे पण कामं होती, ऑर्डर होते बरेच, त्यामुळे शेतात येऊक माका वेळ मिळूक नाही. मग आज जरा पाऊस पण नाही आणि ऊन पडलेला, म्हणून मी आज ठरवले आज जरा शेतात जाऊन काहीतरी काम करायचा. मी त्यासाठी आज जरा शेतात दिले आमच्या. तर आता तुमका मी आमची शेती दाखवते सगळी कशी असा, तुम्ही शेती बघा आमची. मंडळी, या ठिकाणी बघू शकतास तुम्ही भाताची शेती असा आणि तिकडे जी झाडा दिसत ना थैना मेन रोड असा, त्या रोडवरनं आतमध्ये येऊक वाट असा. तर मी आता एकदम शेतीच्या खालच्या टोकाक मी असय. तर ह्या आता भात कापू गेलेला असा, तयार झालेला असा भात या, पण पाऊस भरपूर असल्यामुळे अजून कोणीच आमच्याकडे खायच्या शेतकऱ्यांनी हात लावूक नाही असा. इकडे थोडं ऊस पण केलो, ऊसातला रान थोडा काढूचा होता, आता गणपतीत आम्ही ऊस सगळं भांगलून घेतलं. यावर्षी ऊसाची शेती आम्ही कायच करूक नाही, सगळा भातच केलं. तर आता या भात कापून झाल्यावर या ठिकाणी आम्ही ऊसाची नवीन लावण आम्ही करतलो. ह्या ठिकाणी फक्त बियापुरतो आम्ही ऊस या ठिकाणी केलं यावर्षी. तोच आता ऊस काढून आम्ही या ठिकाणी जो आता भात कापल्यावर जो प्लॉट रिकामी होतलो ह्या सगळ्याक आम्ही आता ऊसाची नवीन लावण आम्ही करतलो. शेतावर काही माड असत, माडांचा यावर्षी जरा बराच नुकसान झाला, दोन तीन माड माझे मेले. आता ह्यो एकच माड असा या ठिकाणी, आंब्याची कलम असत थोडी. शेतावर ह्यो एक छोटोसो मांगर असा, ह्या मांगराच्या बाजूकच या ठिकाणी विहीर असा आमची. मांगर तुमका आता ह्यो आतना दाखवतोय कसो असा. बरेच दिवस आम्ही हय येऊक नसल्यामुळे जरा घाण खूप झाली आतमध्ये, सगळा आता या लोटून घेवचा असा. ह्यो पाईपी असत, या ठिकाणी ह्यो मोटर पंप असा, साडेसात एच पी चो ह्यो मोटर पंप असा. या ठिकाणी आम्ही इतर साहित्य सगळा म्हणजे शेतीक लागणारा खत, त्याचबरोबर औषधा ह्या सगळा आम्ही ठेवूसाठी याचो वापर करतो. तीन दगडांची चूल पण या ठिकाणी असा, म्हणजे उन्हाळ्यात कधीतरी हे जेवण करतो, पार्टी करतो. शेतावरची जी विहीर असा ना, त्या विहिरीचा पाणी एकदम स्वच्छ आणि थंड पाणी होता, पण अजूनही पाणी चांगलं असा, पण आम्ही पाणी पि पाणी पिनवू नाही. त्याचा कारण म्हणजे हा एक झाड असा, ह्या झाड आमच्या विहिरीच्या कडेकच झाड असा आणि ह्याचो जो सगळो पालो असा ना, म्हणजे वाळलेली जी पानं असत ही सगळी विहिरीत पडतात आणि ती कुजतात नंतर, त्यामुळे विहिरीचा पाणी थोडासा खराब झालेला असा. त्यामुळे ह्या पाणी फक्त आम्ही शेतीच्या कामासाठी आम्ही वापरतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या झाड आमका तोडूचा होता, तर तोडणं नाही त्याचा कारण एक म्हणजे मेन म्हणजे आमका या झाडाचो उपयोग पण काय नाही तसो. ह्या झाडाक कसली फळा पण लागत नाही. ह्या असाच झाड कसला तरी रुजून इलेला होता या ठिकाणी, तर आम्ही तोडूक नसल्यामुळे त्याची वाढ झाली आणि आता तोडणं नाही त्याचा कारण एक म्हणजे ह्या झाडावर तुम्ही आता या ठिकाणी बघा सुगरण पक्षाचे घरटे असत. म्हणजे एक सुगरण पक्षी असा तो एप्रिल आणि मे मध्ये या ठिकाणी घरटे बांधता आणि त्यांना एप्रिल मे मध्ये घरटे बांधल्यावर पावसाळ्यामध्ये तो अंडी घालता आणि लगेच तो गणेश चतुर्थीकडे किंवा दिवाळीकडे त्याची पिल्ला तयार होतात आतमध्ये आणि त्यानंतर तो घरटे सोडून जाता. आता माका वाटतं या ठिकाणी ती सुगरण पक्षी आता आपले घरटे सोडून गेलेले असत, म्हणजे या ठिकाणी पक्षी काय आता दिसत नाहीत. तर हे अशा पद्धतीचे घरटे बांधतात तो पक्षी. ह्यो तुम्ही बघू शकता सुगरण पक्षाचो घरटो कसो असा. खालना एंट्री करता आतमध्ये जाण्यासाठी आणि आतमध्ये तिची अंडी असतात, पिल्ला असतात छोटी छोटी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसाळ्यात घरट्याच्या आतमध्ये काही दिसत नाही, तर जे पावसाळ्यात काजिवले असतात ना, म्हणजे लाईटीचे किडे, तर आपल्या चोचीतनं तो पक्षी ते किडे आणता, म्हणजे ते काजिवले जे असतात ना ते आणून तो त्या घरट्याच्या वर लावून ठेवता. म्हणजे आतमध्ये त्यांका म्हणजे पिल्लाकनी आणि त्या पक्ष्यांनी आतमध्ये उजेड मिळता. आणि असे ह्या घरटे बांधण्याचा कारण म्हणजे साप येत नाही, म्हणजे सापापासना सुरक्षित राहतं त्यांचे घरटे. म्हणजे झाडांवर जास्तीत जास्त साप कशासाठी असतात तर काहीतरी पक्ष्यांची अंडी असतात, ती अंडी खाऊक मिळतात सापांका. हे पक्षी ही आयडिया त्यासाठीच करतात, म्हणजे शक्यतो त्यांका सापांका ह्या घरट्यांच्या आतमध्ये जाऊक मिळत नाही यासाठी अशा पद्धतीचे घरटे बांधतात. आणि आता पक्षी सोडून गेलेत, आता परत हे पक्षी एप्रिल आणि मे मध्ये येतलेत, पण त्यावेळी नवीन घरटे बांधतले. ह्या घरट्यांमध्ये ते पक्षी राहूचे नाही, दरवर्षी येतात, दरवर्षी ह्याच्यापेक्षा घरटे असतात या ठिकाणी. तर ह्या झाड फक्त आम्ही सुगरण या पक्षासाठीच आम्ही ठेवलो. म्हणजे झाड जर तोडलं तर त्या पक्ष्यांका परत घरटे बांधू काही जागा गावची नाही, म्हणून आम्ही या झाड फक्त आम्ही ठेवलो. ह्या मांगराच्या बाहेर आता छोटोसो मांडव पण घालतले उन्हाळ्यात. या ठिकाणी थोडी शोची पण झाडा लावलंय. एक छोटा अननस पण या ठिकाणी इला, पण एका अजून दोन तीन महिने होत मोठा हो. थोडी चिक्कूची पण झाडं असत आणि चिक्कू पण आता लागलेत, पण अजून कवळे असल्यामुळे मी काढूक नाही. नंतर जून झाल्यावर ते चिक्कू मी घराकडे घेऊन जातोय आणि तांदळाच्या बरणीत मी ठेवतोय, म्हणजे त्यात ते चांगले पिकतात दोन दिवसात. या ठिकाणी मोर आवळ्याचा पण झाड असा, पण ह्या झाडाक आवळे काय लागत नाही. दरवर्षी मोहर येता आणि परत तो गळून जाता, आवळे काय का कधीच लागत नाही. ह्या मांगराच्या पाठीमागे जो आता ऊस असा तो तुमका मी दाखवतोय. ह्या वर्षी काय जास्त ऊस आम्ही करूक नाही.
मीरा शहाऐंशी झिरो बत्तीसचो ऊस असा ह्यो. पाडगावाक माझी ऊसाची रसवंती असा, त्या रसवंतीक मी ह्योच ऊस घेऊन जातय. ह्यो ऊस लोकांका अतिशय आवडता. या ऊसाचो रस पण खूप सुंदर असो लागता, चव खूप चांगली लागता तेका. ऊसाक अजून बारा महिने पूर्ण होऊक नाहीत, फक्त आता अकरा महिने म्हणजे अजून एक महिनो ऊसाचो बाकी असा. बारा महिन्यानंतर ऊसाचा पीक चांगला पक्क्या तयार होता. तर मंडळी, आता तुमका माझी शेती या ठिकाणी दाखवून झालेली असा. मी आता ज्या कामाक या ठिकाणी इलय मी त्या काम आता चालू करतोय. मंडळी, पावसाळ्यात मी या ठिकाणी प्रत्येक बांधाक ना फणसाची झाडा लावलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडा होती, झाडा मी लांजावरनं आणलेलं आहे. तर ही आता झाडा दिसतच नाहीत. ह्या ठिकाणी जी काठी असा ना, हे फणसाचं झाड असा. तर चार महिने जो पाऊस पडलो ना, त्या पावसामुळे आजूबाजून त्या झाडांच्या किती रान रुजून इला बघा. तर अशी तीस झाडं असत आणि तेवढी तीस झाडं आता माका म्हणजे साईडचा रान काढून स्वच्छ करूची असा आणि तेका खत घालूचो असा प्रत्येक झाडांका. मी पावसाळ्यात या ठिकाणी मी शेणखत मी घातलेलं आहे, म्हणजे बकऱ्यांची जी लेंडी असताना ती लेंडी मी घातलेलं आहे. तर आता या ठिकाणी माका एक बायो प्लस म्हणून एक खत असा, ता खत घालू. मंडळी, ह्या बायो प्लस म्हणून खत असा, ह्या खत झाडांच्या वाढीसाठी असा. ह्या खत मी आता सगळ्या झाडांका घालतलय आणि सगळी झाडा कडेन सगळी स्वच्छ करून घेतल. आता मी शेतावर येताना काय काय घेऊन इलय या दाखवतोय. या ठिकाणी मी एक छोटा खुरप्या घेऊन इलय, ह्या रान काढूक वापरतलय. ह्या एक घेऊन इलय, याचो उपयोग झाडा रान काढून झाल्यावर झाडांच्या कडेन ह्या उकरूक बरा पडता, म्हणजे तिची मुळा जी असत ना ती मुळा तुटत आणि परत त्या मुळांका खत पाणी व्यवस्थित लागता, त्यासाठी ह्या एक घेऊन इलय. बायोप्लस खत जा घेऊन इलय ना, ता असा काळ्या कलर मध्ये दिसता. ह्या दोन दोन मुठी प्रत्येक झाडांका घालायचा, म्हणजे झाडापासून एक थोडा अर्धा फूट अंतर ठेवून ना प्रत्येक झाडाच्या मुळाक ह्या खत घालूचा असा. आपल्या छोटो रेनकोट घेऊन इलय, पाऊस पडलो तर पिण्यासाठी पाणी घेऊन इलय घराकडनं. मंडळी, आता मेन काम म्हणजे तुमका माझी शेती दाखवून झालेली असा. आता शेती तुम्ही माझी बघितलात. मी आता माझ्या या ठिकाणी कामाक सुरुवात करते. बरोच वेळ लागतो या सगळा करू, कारण प्रत्येक झाडाच्या मुळात म्हणजे रान या खूप इलेला असा, झाडा तर काहीच दिसत नाही. आणि सगळा रान काढून झाल्यावर मी तुमका दाखवते मी कशा पद्धतीन म्हणजे शेतातला रान काढले. ता या आता झाड तुम्ही बघा, मगाशी किती रान होता, आता सगळा रान काढल्यावर बघा झाड कसा दिसता. आता ह्या झाडाच्या कडेन मी उकरून घेतले थोडा.
उकरून झाल्यावर ह्या बायोप्लसचा खत असा ना, ह्या अशो दोन मुठ्ठी झाडाच्या बाजून खत घालायचा. खत घातल्यावर परत त्याच्यावर माती टाकायची अशी, म्हणजे ता खत आतच रवता. तर आता एका झाडाक भर देऊन झालेली असा. आता अजून एकोणतीस झाडं रवलेली असत, टोटल तीस झाडं असत. तर ह्या वनश्री जातीचा झाड असा. तर तुमका सगळी झाडं मी दाखवते. माझ्याकडे पाच जातीची झाडं असत, कसली कसली असत ती तुमका नंतर दाखवते काम पूर्ण झाल्यावर. सगळ्या झाडांचा आता रान काढून झालेला असा. तर वनश्री जातीची तुमका मी पहिली या ठिकाणी चार झाडं दाखवते माझी कशी असत. ह्या वनश्री जातीचा झाड तीन ते चार वर्षात लागू चालू होता. ह्या झाडाची जी फळं असत ना, कमीत कमी तीस ते पस्तीस किलोचो एक फणस एका तयार होता. आता या दुसरा झाड असा ना, ह्या नागचंद्रा जातीचा फणसाचा झाड असा. तर ह्या पण तीन वर्षात लागू चालू होता आणि ह्याचे पण म्हणजे फणस जे असत ना, एक तीस ते पस्तीस किलो पर्यंत एक एक फणस तयार होता. नागचंद्रा जातीचे जे फणस असत ना, म्हणजे हे साईज ना पण खूप मोठे असत आणि त्याचे गऱ्याची साईज पण खूप मोठी असता आणि गरे जाड पण येतात आणि पिवळ्या कलर मध्ये याचे गरे येतात. तर तुम्ही ह्या पण झाड आता बघा या ठिकाणी कसा असा. अशी सगळी मी ह्या बांधान लावलेली असे झाडा, म्हणजे बांधाच्या दोन्ही साईडीक तुमका भाताची शेती दिसता आणि मधी जे बांध असत ना त्या बांधांका मी फणसाची झाडा लावले या ठिकाणी. आता ही तिसरी जी झाडं असत ना, ही संपूर्ण जातीची झाडं असत. तर संपूर्ण जातीचो ह्यो जो फणस असा, मी ज्यावेळी जून मध्ये ज्यावेळी पहिल्यांदा झाडं लावले ना, त्यावेळी जी साईज होती झाडांची तीच साईज अजून असा. कारण ह्या झाडांची पावसाळ्यात ना पाना जरा गळून जातात. तर आता एका पाना जरा कमी दिसतात बघा आणि उंची पण खूप लहान असा या झाडांची अजून. तर संपूर्ण जातीची मी जी सहा झाडं लावले ना, त्या सगळ्या झाडांका हीच परि ह्या बघा, या संपूर्ण जातीचा दुसरा झाड या ठिकाणी असा. तर ह्या संपूर्ण जातीचो जो फणस असा, ह्याचो कलर जो असा ना गऱ्यांचो, ह्यो थोडो लाल कलर असा. तर ह्या एक फळ ना कमीत कमी चार ते पाच किलोचा, म्हणजे जास्त मोठी फळा होत नाही, चार ते पाच किलोचा एका एक फळ लागतं. आणि ह्याची लागवड जी असा ती एक चार ते पाच वर्षांनी चालू होता. तर बघा ही अशी अवस्था झालेली असा. फक्त संपूर्ण जातीची जी झाडं असत ना, त्यांची सगळ्या झाडांची म्हणजे पालवी सगळी मोठ्या पावसान पडून गेलेली असा सगळी. तर आता ह्या झाडाक फक्त तीन काय चारच पानं फक्त असत. आता नवीन पालवी आता येता या ठिकाणी. बघा आता या ठिकाणी नवीन छोटी छोटी पालवी या ठिकाणी येऊक आता चालू असा. ह्यो आता चार नंबरचो बांध असा. तर ही सिंगापुरा जातीची झाडं असत आणि ह्या झाडाची पण लागवड जी असा ती एक चार ते पाच वर्षांनी चालू होता. फळा जर म्हटलास एका तर एक पाच ते सहा किलोचा एका फळ होता आणि ऑरेंज कलर मध्ये याचे जे गरे असत ना ते तयार होतात. ह्या सिंगापुरा जातीचा दुसरा झाड असा. अशी बांधान आम्ही पाच सहा झाडं लावलेली असत.
तर हैना खालीपर्यंत जेवढे बांध असत ना तेवढ्या प्रत्येक बांधाक आम्ही फणसाची झाडं लावलेली असत. वर आता ह्यो शेवटचो एक बांध असा, त्याची झाडा तुमका मी दाखवतो. मंडळी, या सिंगापुरा वाडा ह्या जातीचा फणसाचा झाड असा. तर सिंगापुरा वाडा ह्यो पण जो फणस असा ना, ह्यो चार ते पाच वर्षात लागूक चालू होता आणि ह्याची साईज जी असा ती थोडी मोठी असा, म्हणजे एक दहा ते बारा किलो पर्यंत एक एक फळ एका लागता. तर ह्याची पण लागवड एक चार ते पाच वर्षांत चालू होता. तर मंडळी, आता फक्त आपल्याक ना फणसाच्यो दोनच जाती माहिती असत सगळ्यांका, एक म्हणजे रसाळ आणि दुसरं म्हणजे कापो. तर फणसाच्या अशा अनेक जाती असत, म्हणजे त्यामध्ये मी आता तुमका या ठिकाणी दाखवलंय, अं, सिंगापुरा दाखवले, सिंगापुरा वाडा दाखवले, त्यानंतर संपूर्णा दाखवलंय, नागचंद्रा दाखवले, वनश्री दाखवलंय. तर ह्यो माझ्याकडे लावलेलो ह्यो जाती असत. तर तो सोडून आणि अं, रुद्राक्ष असा, त्याचबरोबर हरिश्चंद्र असा, असे कित्येक फणसाचे असत जाती असत, म्हणजे टोटल वीस ते पंचवीस फणसांचे जाती असत. तर तेवढे सगळे मी लावतले, पण ते हळूहळू. यावर्षी मी माझ्या बजेटनुसार या ठिकाणी पहिल्या तीस झाडांची मी लागवड या ठिकाणी केलंय. तर पुढच्या वर्षी मी अजून काही या ठिकाणी मी झाडं लावतलंय. तर मंडळी, माझो ह्यो नवीन ब्लॉग तुमका शेतातलो कसो वाटलो आणि माझी शेती कशी वाटली या तुम्ही नक्की सगळ्यांनी कमेंट्स करून सांगा. तर मंडळी, आता मी ह्यो व्लॉग थांबवते आणि मी घराकडे जाते, कारण माका खूप भूक लागलेली असा. मी सकाळपासून काही जेवूक नाही. घराकडे जाऊन माका आंघोळ पण करूची असा, देवपूजा असा, बरीच कामं माका घराकडे पण पडलेली असत. तर चला मग मंडळी, आपण पुढच्या नवीन व्लॉगमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय.